मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देण्यात मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी बोगाय तयार आहे राजकीय हे तो परस्पर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले कशाचा राजकारण आणि कशाचा काय तुम आम्ही कोणी राजकारण्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत माझं मत आहे तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा हे अशीच घटना ऑक्टोबर हजार ला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घडली होती ओटू कंपनी होती ओटू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते उचलून चालल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाठोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग त्या माणसाला सोडून दिलं नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा हमने इसको उठा केला है इत्या इतका देव नाही तो खतम अशा प्रकारच्या धमक्या ह्या पचल्यामुळं हे आता दोन कोटीची खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली त्यातले पन्नास लाख रुपये मला वाटत ऑलरेडी पोहोच झालेले होते राहिलेल्या दीड कोटी साठी ही माणसं कोणी पाठवली होती हे आकांनीच पाठवली होती त्याच्यामुळं आका ऑटोमॅटिकली मला वाटतं या गुन्ह्याच्या बाहेर राहतील असं मला वाटत मांद्रे महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे या केस मध्ये तीनशे दोन एकशे वीस ब खंड़नी आणि मोका हे सर्वच्या सर्व गुन्हे त्या ठिकाणी या सगळ्या आरोपींच्या वरती लागणार आहेत हे मी नाही राज्याच्या सर्वोच्च व्यक्तीने ही घोषणा केलेली आहे त्याच्यामुळं मोक्या मोका लावण्याचा प्रश्न येत नाही मोका ॲटोमॅटिक आहे